बंधू भगिनीनो, मी फादर डॉक्टर पॅट्रिक मर्सेलीन डिसोजा. आज मी लूककृत शुभवर्तमान अध्याय अकरावा वचन एक ते चार आमच्या पित्या यावर चिंतन करत आहे. कृपया गुगलवरून हा संपूर्ण उतारा वाचा, जेणेकरून तुम्हाला या उतार्यावरील चिंतन समजेल. एके दिवशी येशू एका विशिष्ट ठिकाणी प्रार्थना करत होता. त्याने प्रार्थना संपवल्यावर त्याच्या शिष्यांपैकी एकाने त्याला म्हटले, प्रभु, योहानाने त्याच्या शिष्यांना जसे प्रार्थना करायला शिकवले तसे आम्हालाही प्रार्थना करायला शिकवा. एके दिवशी येशू एका विशिष्ट ठिकाणी प्रार्थना करत होता. ज्या ठिकाणी येशू प्रार्थना करत होता त्या ठिकाणाविषयी विशेष काही उल्लेख नाही, फक्त एक विशिष्ट जागा असं म्हटलेलं आहे. आणि त्यामुळे आपण कुठे प्रार्थना करायची, कशी करायची त्याविषयी येशू विशेष जास्त काही सांगत नाही. त्याला सांगायचं आहे की तुम्ही प्रार्थना करा, मग ती कुठेही करा. एकदा त्याने शिष्यांना सांगितलं, जेव्हा तुम्ही प्रार्थना करता <clears throat> तेव्हा तुमच्या खोलीत जा, दार बंद करा आणि तुमच्या अदृश्य पित्याला प्रार्थना करा. मग तो तुमचा पिता जो गुप्तपणे सर्व काही पाहतो तो तुम्हाला प्रतिफळ देईल. म्हणजे येशूसाठी काय आवश्यक आहे की आपण प्रार्थना केली पाहिजे. ती कुठे करायची ती जागा त्याच्या दृष्टीने महत्त्वाची नाही. त्याच्या शिष्यांपैकी एकाने त्याला विचारले, सांगितले, प्रभो, योहानाने त्याच्या शिष्यांना शिकवल्याप्रमाणे आम्हाला सुद्धा प्रार्थना करायला शिकवा. शिष्यांना येशूने त्यांना प्रार्थना करायला शिकवावे अशी त्यांची अपेक्षा होती. जगातील सर्व परंपरामध्ये, सर्व धार्मिक परंपरामध्ये गुरुचे एक प्राथमिक कर्तव्य म्हणजे आपल्या शिष्यांना प्रार्थना करायला शिकवणे. सर्व पालकांचेही प्राथमिक कर्तव्य आहे की त्यांनी त्यांच्या मुलांना प्रार्थना करायला शिकवलं पाहिजे. ज्या वेळेला पालक ह्या कर्तव्यामध्ये अपयशी ठरतात त्यावेळेला त्यांची मुले परमेश्वरापासून दूर जातात आणि अधार्मिक आणि सांसारिक महत्त्वाकांक्षा, प्रलोभने, मोह आणि सुखाने प्रेरित असं जीवन जगू लागतात आणि कधीकधी बर्बाद होतात. ज्या वेळेला धर्मगुरू, नन्स किंवा धार्मिक नेते त्यांच्या शिष्यांना प्रार्थना करायला शिकवण्यासाठी वेळ देत नाहीत तेव्हा ते शिष्य निरर्थक आणि परमेश्वराच्या कृपेने, समाधानाने आणि आनंदाने वंचित असं जीवन जगू लागले तर परमेश्वर त्या धर्मगुरूंना, नन्सना आणि धार्मिक पुढाऱ्यांना जबाबदार धरेल. तो त्यांना म्हणाला, जेव्हा तुम्ही प्रार्थना कराल तेव्हा म्हणा, पित्या, तुझे नाव पवित्र मानले जावो, तुझे राज्य यावं, आम्हाला दररोजची भाकर दे, आमच्या पापांची क्षमा कर, कारण आम्ही आमच्या विरुद्ध पाप करणाऱ्या प्रत्येकाला क्षमा करतो, आणि आम्हाला परीक्षेमध्ये आणू नकोस.
पिता. येशू त्याच्या शिष्यांना परमेश्वराला पिता म्हणायला शिकवतो. अशी असंख्य उदाहरणं आहेत की जिथे येशू परमेश्वराला पिता म्हणून संबोधतो. मी फक्त तीन उदाहरणं तुमच्यापुढे ठेवतो. जेथसेमाने बागेमध्ये येशू प्रार्थना करतो, हे पित्या, जर तुझी इच्छा असेल तर हा प्याला माझ्यापासून दूर ने, तरी माझ्या इच्छेप्रमाणे नको तर तुझ्या इच्छेप्रमाणे हो. येशू त्याचा दोन येशू त्याचा छळ करणाऱ्यासाठी प्रार्थना करतो, हे पित्या, त्यांना क्षमा कर, कारण ते काय करत आहे ते त्यांना माहीत नाही. तिसरं उदाहरण, येशू त्याच्या शिष्याला सांगतो, तुमचा पिता जो गुप्तपणे काय केले जाते ते पाहतो, तो तुम्हाला प्रतिफळ देईल. आपण परमेश्वराची मुले आहोत. जर परमेश्वर पिता असेल तर आपण परमेश्वराची मुले आहोत. आत्मा स्वतः आपल्या आत्म्यासोबत साक्ष देतो की आपण परमेश्वराची मुले आहोत. म्हणून ख्रिस्त येशूमध्ये तुम्ही सर्व विश्वासाधारे परमेश्वराची मुले आहोत. अशा प्रकारे आमच्या पित्या ह्या प्रार्थनेद्वारे येशू त्याच्या शिष्यांना सांगतो की ते परमेश्वराची मुले आहेत. आपण परमेश्वराची मुले असल्यामुळे आपण असं काहीही करू नये की जे परमेश्वराच्या येशूच्या शिकवणीच्या विरुद्ध असेल. आणि आपण जर परमेश्वराची मुलं असू तर सर्व लोक हे आपले भाऊ आणि बहिणी आहेत आणि मग आपण त्यांच्याबरोबर भाऊ आणि बहिणी ह्या प्रकारे वागलं पाहिजे. तुमचे नाव पवित्र होवो या प्रार्थनेद्वारे आपण परमेश्वराच्या नावाचे गौरव करतो. आपण सतत परमेश्वराचे आभार मानले पाहिजेत, त्याची स्तुती केली पाहिजे आणि त्याचा गौरव कर केला पाहिजे. करिंथकरांस लिहिलेल्या पत्रात संत पौल म्हणतो, म्हणून तुम्ही खाणे पिणे किंवा जे काही कराल ते सर्व परमेश्वराच्या गौरवासाठी करा. स्तोत्र दोन शहाऐंशी बारा, हे प्रभू माझ्या परमेश्वरा, मी माझ्या संपूर्ण मनाने तुझे आभार मानतो आणि तुझ्या नावाचे मी गौरव सदैव करीन. रोमकरास पत्र अकरा छत्तीस, कारण त्याच्याकडून, त्याच्याद्वारे आणि त्याच्यासाठी सर्व काही आहे, त्याला सदैव गौरव असो. अशा प्रकारे शक्य तितक्या वेळा दररोज आपण आमच्या बापा ही प्रार्थना करणे हा परमेश्वराचा गौरव करण्याचा एक मार्ग आहे. तुझे राज्य येवो, परमेश्वराचे राज्य येवो अशी आपण परमेश्वराकडे प्रार्थना करतो. परमेश्वराचे राज्य म्हणजे काय? परमेश्वराचे राज्य म्हणजे अशा क्षेत्राचा, जागेचा संदर्भ आहे जेथे परमेश्वर सर्वोच्च राज्य करतो आणि बहुतेकदा तारण आणि आध्यात्मिक अधिकाराशी तो संबंधित असतो. ते येशू ख्रिस्ताच्या शाश्वत शासनाचे प्रतीक आहे. हे राज्य धार्मिकता, शांती आणि पवित्र आत्म्यामध्ये आनंदाने दर्शवलेले आध्यात्मिक क्षेत्र म्हणून समजले जाऊ शकते.
एकंदरीत परमेश्वराचे राज्य विश्वासणाऱ्यांसाठी वर्तमान वास्तव आणि भविष्यातील आशा अशा दोन्ही गोष्टी दर्शवते. आम्हाला दररोजची भाकर दे. आमच्या पिता या प्रार्थनेद्वारे आपण परमेश्वराला आपल्या दैनंदिन गरजा पुरवण्याची विनंती करतो. अनेक लोकांचा अनुभव आहे की ज्या वेळेला ते दररोज आमच्या बापा, आमच्या पित्या हे म्हणतात, ही प्रार्थना करतात, त्यांना असं आढळलेलं आहे की त्यांच्या दैनंदिन जीवनासाठी आणि त्यांच्या कल्याणासाठी आवश्यक असलेल्या गोष्टी परमेश्वर त्यांना पुरवत असतो, त्यांना काही कमी पडत नाही. आमच्या पापांची आम्हाला क्षमा करा, कारण आम्ही आमच्या विरुद्ध पाप करणाऱ्या प्रत्येकाला देखील क्षमा करतो. आता ज्यावेळेला आपण अशा प्रकारे प्रार्थना करतो त्यावेळेला आपण परमेश्वराला काय सांगतो की तू आम्हाला क्षमा कर, कारण आम्ही सुद्धा आमच्या विरुद्ध पाप केलेल्या माणसाला क्षमा केलेली आहे. मग ज्यावेळेला आम्ही ज्याने आमच्या विरुद्ध पाप केला आहे त्याला क्षमा करायला नकार देतो, त्यावेळेला आम्ही परमेश्वराकडे क्षमा मागण्याचा आमचा अधिकार आम्ही गमावून बसतो. आणि एक नक्की आहे, खरं आहे की जर आम्ही दुसऱ्यांना क्षमा केली नाही तर परमेश्वर आमच्या पापांची क्षमा करणार नाही. आणि आम्हाला परीक्षेमध्ये आणू नकोस. परमेश्वर आपल्याला परीक्षेमध्ये आणत नाही. आपला गैरसमज होऊ शकेल या वाक्याने आम्हाला परीक्षेत आणू नकोस म्हणून आपण प्रार्थना करतो की आम्हाला परीक्षेत आणू नको, कारण आम्हाला वाटतं की परमेश्वर आपल्याला परीक्षेमध्ये आणतो, पण तसं नाही. येशूला सैतानाने मोहात पाडले होते या वस्तुस्थितीवरून आपण सुरक्षितपणे असा निष्कर्ष काढू शकतो की सैतान आपल्याला पापात पाडण्यासाठी आणि परमेश्वरापासून दूर जाण्यासाठी मोह पाठवतो. कारण लोकांना परमेश्वरापासून दूर नेणे हाच सैतानाच्या अस्तित्वाचा प्रमुख उद्देश आहे. आपला देह कमकुवत आहे आणि आपण सहजपणे मोहामध्ये, परीक्षेमध्ये पडतो आणि पाप करतो. म्हणूनच आपल्याला परमेश्वराच्या कृपेची आणि मदतीची आवश्यकता आहे. त्यामुळे आपल्याला इशारा देण्यात आलेला आहे की प्रार्थना करा जेणेकरून तुम्ही परीक्षेमध्ये पडू नये, कारण आत्मा तयार आहे पण देह कमकुवत आहे. मत्तय सव्वीस एक्केचाळीस. आमचा पिता ही एक संपूर्ण प्रार्थना आहे. त्यामध्ये परमेश्वराला आपण पिता म्हणून संबोधितो. पृथ्वीवर आपण एकमेकांचे भाऊ आणि बहिणी आहेत ह्याची ओळख आपल्याला होते. परमेश्वर पित्याचे आपले पवित्र कर्तव्य म्हणून गौरव करणे हे आपल्याला महत्त्वाचं वाटतं. परमेश्वराकडे त्याचे राज्य पाठवण्याची आपण विनंती करतो. परमेश्वराकडे आपण आपले रोजचे अन्न मागतो आणि आपल्या पापांची क्षमा मागतो आणि शेवटी परमेश्वराला आपण विनंती करतो की त्याने आपल्याला त्याच्या कृपेने मदत करावी, जेणेकरून सैतानाने आपल्याला पापाकडे नेण्यासाठी आणि परमेश्वरापासून दूर नेण्यासाठी पाठवलेल्या प्रलोभनांना, मोहांना आपण पराभूत करू शकू.
दररोज आणि शक्य तितक्या वेळा आमचा पिता असे उच्चारणे हे पवित्र आणि शक्तिशाली शस्त्र आहे जे येशूने आम्हाला भेट म्हणून दिलेले आहे, जेणेकरून पाप टाळण्यासाठी आणि परमेश्वराला आनंद होईल असे पवित्र जीवन जगण्यासाठी आम्हाला मोहाशी लढता येईल. प्रिय बंधू भगिनींनो, तुम्ही हा माझा व्हिडिओ, माझे वचन चांगल्या प्रकारे शांतपणे काळजीपूर्वक ऐकल्याबद्दल, पाहिल्याबद्दल धन्यवाद. कृपया हे मनन चिंतन तुमच्या सर्व संपर्कांना पाठवा. यूट्यूबवर माझे चॅनल आहे, त्या चॅनलचं नाव आहे फादर डॉक्टर पॅट्रिक डिसोजा. कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांना सांगा माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला. त्याचप्रमाणे माझी एक वेबसाईट आहे, तिचं नाव आहे H T T P S world of emotions dot in. या वेबसाईटवर तुम्ही माझं ट्र ट्रेजर्स ऑफ ह्युमन पर्सनहूड हे पुस्तक ई बुक आणि ऑडिओ बुक या स्वरूपामध्ये डाउनलोड करू शकता आणि ते सुद्धा मोफत, आणि वेबसाईटवर नोंदणी करणे सुद्धा मोफत आहे. वैयक्तिक मार्गदर्शनासाठी, समुपदेशनासाठी किंवा कॅथलिक लोकांनी कन्फेशनसाठी माझ्याशी संपर्क साधावा. मी गेल्या अनेक वर्षापासून ज्या कामामध्ये गुंतलेलो आहे आणि जे काम मी मला पुढे चालू ठेवणार आहे ते म्हणजे एक बायबल संबंधी आणि मानसोध्यात्मिक विषयांवर इंग्रजी आणि मराठी भाषांमध्ये पुस्तके लिहिणे, त्यांचे हिंदीमध्ये भाषांतर करणे की जेणेकरून आणि ते डाउनलोड करण्यासाठी माझ्या वेबसाईटवर ठेवणे की जेणेकरून अनेक लोकांना त्याचा फायदा घेता होईल आणि त्या जीवनामध्ये समाधान मिळेल. दोन, बायबल संबंधी विषयावर चिंतन लिहिणे, त्या चिंतनावर आधारित व्हिडिओ बनवणे आणि येशूचा संदेश पसरवण्यासाठी शक्य तितक्या लोकांना पाठवणे. आणि तीन, माझ्या वेबसाईटवर नोंदणी केल्यानंतर माझी सर्व पुस्तके ई बुक आणि शक्य झालं तर ऑडिओ बुकच्या स्वरूपामध्ये मोफत डाउनलोड करण्यासाठी अपलोड करणे. एक आवाहन, माझ्या या उपक्रमाचे कौतुक करणाऱ्या आणि मान्यता देणाऱ्या सर्वांना मी आवाहन करतो की कृपया तुम्ही माझ्या प्रयत्नामध्ये योगदान द्यावे. ज्यांना मला ह्या कामासाठी मदत करायची आहे त्यांनी seven zero three zero four four seven nine three four या माझ्या व्हॉट्सअप क्रमांकावर माझ्याशी संपर्क साधावा. आता मी तुमच्यासाठी प्रार्थना करतो. हे स्वर्गीय पित्या, हे चिंतन वाचणाऱ्या आणि या व्हिडिओ पाहणाऱ्या आणि फॉरवर्ड करणाऱ्या, या उपक्रमात मला मदत करणाऱ्या सर्व लोकांना आशीर्वाद दे. त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियातील सदस्यांना पवित्र, निरोगी आणि प्रेमळ बनव. त्यांच्या सर्व इच्छा, आकांक्षा आणि स्वप्न तुझ्या इच्छेप्रमाणे पूर्ण कर. ही प्रार्थना मी तुझ्याकडे मोठ्या विश्वासाने करतो. आमेन. आभारी.